श्री स्वामी समर्थ परमेश्वराचे अवतार कार्य ज्या भक्तांच्या लक्षात येते ते सद्भक्त भाग्यवान असतात अशाच परमभक्तांच्या मोक्षवाटा लख उजळलेल्या असतात अशा भाग्यवान भगवंताची नक्षत्र पावले उमटलेली दिसतात ह्याचे महत्वाचे कारण म्हणजे ह्या परमभक्तांच्या अंतकरणात विवेकदीप शांतपणे तेवत असतो भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला एक दिव्य संदेश ह्या संदर्भात दिला की जन्म कर्मच दिव्यमेव यो वेत्ती तत्वत त्यक्त्वा देह पुनर्जन्म मामोती सोर्जुन पारसा ह्या पृथ्वीवर अवतारी स्वरूपात अवतरण आणि भक्तांचे रक्षण करणे धर्माची गुढी उभारणे जो यथार्थ जाणतो ज्याला माझ्या दिव्य आणि भव्य अशा अवतार कार्याची महती कळते जे फक्त माझ्याच नामात गर्क राहतात आणि माझ्या अवतार कार्याचे गुणगाण करतात ते महात्मे देहत्यागानंतर जन्ममरणाच्या यातनामय चक्रातून कायमसाठी सुटतात त्यांना पुनर्जन्म नाही ते मोक्षाचे प्रवासी असतात मृत्यूनंतर ते मलाच येऊन मिळतात ते माझे होऊन जातात माझ्या दिव्य अस्तित्वात भक्तिमार्गाने विरघळून जातात ह्याचा अर्थ असा की परमेश्वराचे अवतार कार्य हा भक्तांच्या चिंतनाचा विषय झाला आणि त्यांची भक्तिगंगा दुधडी वाहू लागली की परमेश्वर त्या आपल्या भक्ताचा हात आपल्या हातात घेतो त्याला शाश्वत आनंदाचा धनी करतो एक लक्षात घ्या की परमेश्वर अजन्म आहे अविनाशी आहे माणूस मात्र विनाशी आहे परंतु परमभक्तीची पायरी एकदा का ओलांडली आणि परमेश्वराचे अवतार कार्य एकदा का समजून घेतले की अवतार धारण केलेला परमेश्वर भक्तांच्या समाधानी आनंदाचा केंद्रबिंदू होतो ही भक्ती पातळी परमभक्तला परमेश्वराकडे घेऊन जाते ज्ञानदेवांनी ह्यावर भाष्य करताना म्हटले की माझे अजत्वे जन्मणे अक्रियताचे कर्म करणे हे अभिकार जो जाणे तो परममुक्त पार्था माझे अजन्मत्व असूनही माझे अवतारी रूपात जन्म घेणे आणि क्रियाशून्यत्व असूनही भक्तांसाठी क्रिया, क्रिया करणे हे माझे अलिप्तपण जो परमभक्त जाणतो तो जन्ममुक्त जन्ममुक्त होतो हे माझे दिव्य सांगणे तू जरा लक्षात घे असा मला जाणून घेणारा माझा परमभक्त मुक्तांमधला श्रेष्ठ असतो तो प्रपंचात वावरत असला तरी तो प्रपंचात मनाने गुंतलेला नसतो देहधारी जरी भासला तरी देहभावनेला तो चुकूनही स्पर्श करीत नाही म्हणजे तो स्थितप्रज्ञ वृत्तीने जगतो आणि मद्रूप होऊन जगत राहतो त्यालाच माझे अवतार कार्य समजते